मित्रांनो, मागच्या भागात निशाने पहिल्याच भेटीत माझ्या बाबूरावला ओठात कसं चेकमेट केलं हे तुम्ही पाहिलं आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर मागचे सगळे भाग पण पहा, म्हणजे तुम्हाला माझा प्रवास कळेल. आत्ता आपण पुढे जाऊया. निशा वॉशरूममधून तोंड धुवून आली तसं मीही फ्रेश होण्यासाठी वॉशरूम गाठला. फ्रेश होऊन बाहेर येईपर्यंत निशा किचनमध्ये कॉफी बनवत होती. मी तिला मागून घट्ट बिलगलो आणि हळूवार तिच्या सर्वांगावर हात फिरवत तिला प्रेमाने स्पर्शू लागलो. तिने देखील त्या स्पर्शातला आनंद घेत दोन कपात कॉफी ओतली. दोन्ही कप दोन्ही हातात उचलून ती मिठीतच माझ्याकडे वळली. मी अलगद तिच्या ओठावर ओठ ठेवत तिच्या हातातून एक कप घेतला. तिच्या कमरेत हात घालून दोघे हॉलमध्ये गेलो. तिला माझ्या मांडीवर बसवून घेत मी सोफ्यावर बसलो. एका हाताने तिला मिठीत धरूनच कॉफी पिता पिता तिला विचारलं, मॅडम, तुम्ही एकट्याच राहता का? यावर तिने सांगितलं, तिचा नवरा अमेरिकेत असतो. तिथे त्याची स्वतःची कंपनी आहे. इकडे त्याचं खूप कमी येणे असते. मात्र तो तिला सगळी आर्थिक मदत करतो. त्यामुळे तिचे आयुष्य अगदी निवांत चाललं होतं. तिच्या सगळ्या सांगण्यावरून माझी मालकीण रेवती आणि ही दोघी समदुखी वाटल्या. त्या दोघींच्या घट्ट मैत्रीचे कारणही मला उमगले. बोलण्याच्या आणि विचाराच्या ओघात दोघांनी कॉफी संपवली. कप तिथेच सोफ्यावर ठेवत मी निशाला दोन्ही हातांनी घट्ट जखडून धरलं. तिने ओठावर ओठ ठेवत विचारलं, सगळं इथंच करणार आहेस का बेडवर पण जायचं आहे? यावर मी तिला माझ्या कवेत उचलून घेऊनच उठलो. तिने हाताने बेडरूमकडे इशारा केला. तिने मिठीत राहूनच दरवाजा उघडला आणि फिरून तसाच बंदही केला. मग मी तिला अलगद बेडवर टाकलं आणि माझे कपडे काढत तिचा तो मादक देह डोळे भरून पाहू लागलो. तिनेही माझ्याकडे मादक नजरेने पाहत अंगावरचा गाऊन उतरवला. मी आवेगाने तिच्यावर झेपावलो आणि तिची ती कालपासून खुणावणारी दोन्ही कबुतरे आधी मोकळी केली. दोन्ही हातात घट्ट सामावून घेत त्यांना एकमेकांवर घासत मी निशाकडे पाहिलं. तीही मादक नजरेने माझा आवेग पाहत होती. मी दोन्ही एकत्र केलेल्या कबुतरांच्या चोची एकाच वेळी माझ्या तोंडात आल्या. त्या एकत्रच मी पिऊन घेतल्या. जिभेने त्यांना गोलाकार फिरवत हलवून घेतल्या. त्यावेळी हाताच्या तळव्यांचे मात्र समाधान होत नव्हते, कारण त्यांचे आकार पूर्ण हातात सामावत नव्हते. जमेल तितकं दाबून हातात सामावून घेण्याचा आणि चोचीतून रसपान करण्याचा खेळ माझा बराच वेळ चालला. मग मी दोन्ही कबुतरांना विलग केलं. एकाला पूर्ण हातात तर दुसऱ्याला तोंडात ओढण्याचा प्रयत्न करू लागलो. मगापेक्षा आत्ता जास्तच मजा येऊ लागली. निशाही त्याचा आनंद घेऊ लागली. आधी तोंडात घेतल्याने हातातल्या कबुतराची ओली चोच बोटाच्या चिमटीत हळूहळू कुस्करताना ती उसळू लागली. निशाचे हात माझ्या केसातून पाठीवरून आवेगाने फिरू लागले. ओहो रोहन, किती भारी आहेस रे तू, असे म्हणत तिने मला ओठात ओढण्याचा प्रयत्न केला. मी मात्र खाली सरकावलो. गोऱ्यापान पोटावरून ओठ फिरवत खाली सरकताना तो छोटा डोह, त्यातही जीभ फिरवली आणि अजून खाली सरकून दोन्ही पायांमध्ये कसलो. आत्ता तिच्या कमरेला एक गुलाबी रंगाचा झिरझिरी अडथळा उरला होता. दोन्ही बाजूला कमरेत मी त्याला हात घातला आणि हळूवार खाली खेचत पायातून काढून टाकला.
आत्ता तिची चिमणी मला दिसली. पूर्ण स्वच्छ होती ती. मगाशी बहुतेक तिने अंघोळही केली असावी. मी तिच्यावर वाकत माझे ओठ अगदी चिमणीच्या दोन्ही पाकळीच्या जवळ नेले. दीर्घ श्वास घेत तिचा गंध नाकात ओढून घेतला आणि मग हळूवारपणे माझे ओठ चिमणीच्या वरच्या टोकावर ठेवले. हळूवार जीभ बाहेर काढत त्यानेच पाकळ्या विलग केल्या आणि हळूवार पाकळ्यांच्या आतील भागावरून जीभ फिरवून स्पर्श दिला. तशी निशा उसळू लागली. मी माझे दोन्ही हात तिच्या खालच्या गोलाईवर घट्ट पकडले आणि तशीच तिला जखडून पूर्ण चिमणीला जिभेच्या स्पर्शाने फुलवू लागलो. निशाचे दोन्ही हात माझ्या डोक्यावरून केसात फिरत होते. ती उसळत होती. कंबर उचलून चिमणीला माझ्या ओठाशी घट्ट लावत होती. पण तिला तो आवेग फार काळ सोसता आला नाही. तिने माझ्या काखेत हात घालत मला तिच्यावर ओढून घेतले. मी दोन्ही हातात निशाचा चेहरा घट्ट पकडला आणि तिच्या तोंडात तिच्या चिमणीची चव भरवली. तशी ती अजून ओफाळली. तिने हात खाली घेऊन तिने माझ्या बाबूरावला कुरवाळले आणि त्याला चिमणीच्या चोचीजवळ आणून सोडले. मग कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय बाबूराव पुढील मार्गक्रमण करायला तयार असल्याचे मला जाणवले. तसे मी निशाचे तोंड जिभेने घट्ट बंद करून ठेवले आणि दोन्ही हातांनी तिला खाली घट्ट जखडून ठेवले आणि बाबूरावला पूर्ण ताकद दिली. तसा तो एकदम खसकन चिमणीत घुसला आणि आतपर्यंत पोहोचला. निशाच्या तोंडून हलकेच चित्कार निघाला, पण मी तो माझ्या ओठाने तिथेच दाबून ठेवला आणि पुन्हा बाबूरावला ताकद दिली. आत्ता तो हळूवार आत फिरत जणू आतला भाग बघू लागला. तशी निशा थोडी सेटल झाली. त्याला हवे ते हवे तसे फिरवून दाखवू लागली. मग मी माझ्या हातांचा मोर्चा तिच्या कबुतरांकडे वळवला. दोन्ही हातात त्यांना हळूवारपणे घट्ट कुरवाळत बाबूरावला चिमणी कुरवाळायचा आदेश दिला. एकाच वेळी कबुतरे आणि चिमणीची खातीरदारी सुरू झाताच निशा बेभान झाली. मला ओठात ओढून घेत तिने ओठांनाही माझ्या स्वाधीन केलं. मीही त्यांना ओठाने कुरवाळू लागलो. पण सगळंच ताब्यात आल्याने मीही बेभान झालो. माझ्याही न कळत कुरवाळता कुरवाळता मी सगळं कुस्करू लागलो होतो. जसं कुस्करावं तसं निशाचा रिस्पॉन्स वाढू लागला आणि मग माझा कुस्करण्याचा आवेग. कबुतरे तर लाल होऊ लागली होती आणि चिमणी पूर्ण ओली. पण जशी ओल जाणवू लागली तसं बाबूरावला आणखीन मजा येऊ लागली. मी मग सगळी ताकद बाबूरावला देऊन टाकली. त्यानेही मग पूर्ण क्षमतेने त्याचे काम सुरू केले. थोड्याच वेळात निशाने त्याला चिमणीत घट्ट जखडल्याचा भास झाला. मग बाबूरावने चिमणीला आंघोळ घालून टाकली. मी मग निशावर विसावून श्वासात सैलावू लागलो. तीही शांतपणे पडून राहिली.
थोड्या वेळाने उठून मी फ्रेश होऊन आलो, तशी तीही आत गेली. मी आवरून बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसलो. ती थोड्या वेळात येऊन माझ्या मांडीवर बसली आणि मला ओठात घेऊन म्हणाली, thanks Rohan. मीही तशाच आशयाचा स्पर्श तिच्या ओठात दिला.
उठताना तिने काही नोटा माझ्या हातात कोंबल्या. मी न राहवून आश्चर्याने विचारलं, मॅडम हे काय? त्यावर ती समोर उभे राहून माझ्या केसात हात फिरवत म्हणाली, तू रेवतीचा असिस्टंट आहेस, तिचा पगार घेणार ना? पण मीही तुला वाटून घेतलं तर मलाही तो द्यावा लागणार ना? यावर मला काय बोलावं काही सुचेना. क्षणभर मी स्तब्धही झालो. म्हणजे नेमकी माझी नोकरी कसली? माझ्या कामाचे स्वरूप काय? की मला फक्त याच कामासाठी रेवतीने निवडलंय? काही कळेना. मी गोंधळात पडलेलं बघून निशा माझ्या बाजूला बसली आणि तिने माझा हात तिच्या हाती घेतला. दुसऱ्या हाताने माझ्या केसात कुरवाळत म्हणाली, रोहन, काळजी नको करूस. हळूहळू तू सगळ्यात सेटल होशील आणि खूप पुढे जाशील, प्रगतीही करशील. यावर मी फक्त निशाला बिलगलो. मला आत्ता जाणीव झाली होती, या दोघींना सुखावणं हाच माझा जॉब होता. पण दुसऱ्या बाजूला मी मनोमन सुखावलो देखील होतो. दोघीही खूप सुंदर होत्या, मलाही सुखावत होत्या. मग काळजी कशाला करा, मिळतंय ते घ्यायचं ठरवून मी त्या नोटा खिशात कोंबत उठलो. निशा मला दारापर्यंत सोडायला आली. दार उघडण्यापूर्वी तिने मला पुन्हा एकदा दाराशी लावून माझे ओठ ओठाशी ओढले. मीही ओढला गेलो. तसं तिने डोळ्यात बघत विचारलं, पुन्हा यायला आवडेल ना? मी मान हलवून हो म्हणालो. तशी ती मंदपणे हसली आणि दार उघडले. मी बाहेर पडलो. मागे न बघता तडक लिफ्टने खाली पार्किंगमध्ये जाऊन कारमध्ये बसलो. बसताना खिशातील नोटांचा विचार मनात आला तसे त्या नोटा बाहेर काढून बघितल्या तर 500च्या 10 नोटा होत्या. असले सुख उपभोगून वर त्याचे पैसे मिळाल्याने मी स्वतःशीच हसलो. अतीव आनंदाने ओठातून शीळ निघाली आणि त्या आनंदातच स्टार्टर मारून कार रस्त्यावर घेतली. मित्रांनो, मी या जॉबला होकार दिला ते योग्य केलं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही माझ्या जागी असता तर काय केलं असतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला वाटेल या दोघींच्या पुरता हा माझा जॉब आहे. मलाही असंच वाटलं होतं, पण पुढचा प्रवास खूप वेगळा आहे, माझ्या कल्पनेच्याही पलीकडचा. या प्रवासात तुम्ही माझ्यासोबत येणार असाल तर Mission Aanandi हे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. मी तुम्हाला खात्री देतो, तुम्हाला फक्त आनंद, आनंद आणि आनंदच मिळेल. आत्ताही आनंद मिळाला असेल तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करून माझ्या पुढच्या प्रवासाची वाट बघा.